हस्याचे हलवे तिळगुळाची खैरात, लुटून वाण साजरा करू सण उत्साहात. नमस्कार, Jaygajanan. तर मी जयश्री तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. आज आहे माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम. नक्कीच तुमचीसुद्धा लगबग अशीच सुरू असेल, कारण आता एकच दिवस बाकी आहे हळदी कुंकवाचा. आपल्या महाराष्ट्रामध्ये Makarsankarnti नंतर ते रथसप्तमीपर्यंत हळदी कुंकू ठेवण्याची ही प्रथा असते. तर तुमचीसुद्धा अशीच लगबग सुरू असेल. मुलांचीसुद्धा तब्येत ठीक नाही आहे, त्यामुळे नाश्ता वगैरे ठेवला नाही. साधं सोपं इथे दूध ठेवलं, त्याच्यामध्ये साखर विलायची कुटून घातली आणि मुलंसुद्धा चिडचिड करतात आणि मग मीसुद्धा चिडचिड केली असते, त्यामुळं साधं सोपंच असं ठेवलं. त्यानंतर बघा, वाण सामानामध्ये मी हे छोटेसे असे ग्लास आणलेले आहे, जेणेकरून आपल्याला इथे देवाच्या समोरसुद्धा तुम्हाला पाणी वगैरे ठेवता येईल नैवेद्याचं. बघा, हे ग्लास मी काढून घेतले. त्यानंतर एक असा ट्रे घेतलेला आहे, ज्याच्यामध्ये मी थोडेसे पाकळ्यासुद्धा टाकून थोडंसं डेकोरेशन केलं आणि आपल्याला जसं जमेल तसंच वाण द्यायचं असतं. त्यानंतर त्याला मी हळदी कुंकू लावून घेतलं, जेणे नंतर गडबड होऊ नये. तसंच माझीसुद्धा तयारी करून घेते मी. नमस्कार, Jaygajanan. कसे आहात सगळे? नक्कीच मजेत असणार. तर आज माझ्याकडे हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर त्यासाठीच मी ही पूर्ण तयारी केलेली आहे आणि माझी साडीसुद्धा कशी वाटते ते सुद्धा तुम्ही कमेंट करून मला नक्कीच सांगा आणि ब्लॉग हा आपला शेवटपर्यंत बघा. जास्त वेळ नव्हता, त्यामुळे मी असं सिंगल पदर सोडला आणि हा माझा बॉटनिकचा ब्लाऊज आहे, त्यामुळे सिंगल पदरसुद्धा खूप छान आणि सुंदर वाटतो ह्याच्यावर. बघा, हे माझं पूर्ण असं देवघर आहे, कसं वाटतं ते सुद्धा सांगा. आणि त्यानंतर वीरू सगळ्यांना हाय कर. वीरू झालेला आहे रेडी. सुंदर अशी देवाच्या समोर सुद्धा रांगोळी काढली. त्यानंतर बाहेर अंगणामध्ये सुद्धा छान अशी रांगोळी काढली. त्रिसांजेची वेळ खूप प्रसन्न वाटत होतं. त्यानंतर बायका सुद्धा आल्या. त्याच्यात ते पितळी असतं हे.
आतमध्ये ठेवायचं. ते छान आहे, धुबत्तीचं पाहिजे असं. तुम्ही कुठून घेतलं ते?
हे इकडून घेतलं काकू, आपल्या मंदिरात.
आणि कधी कधी असं फ्रेश वाटतं थोडंसं. किती छान वाटतं ना, कोणी कौतुक कोणी प्रशंसा केली तर. ह्या काकू आणि माझ्या मैत्रिणी त्यांनीसुद्धा देवघर पहिल्यांदाच बघितलं. त्यांनी खूप कौतुक केलं माझ्या देवघराचं, माझ्या देवांचं. किती छान सुंदर मूर्त्या आहे, वस्तू कुठून घेतल्या. त्यांनी खूप वेळ त्यालाच बघत बसल्या त्या. आणि मलासुद्धा, माझ्या मनालासुद्धा खूप छान वाटलं. चला मी देवघर आणले, माझं स्वतःचं घर नाही पण माझ्या देवासाठी घर घेण्याचा अट्टहास खूप होता आणि ते खूप छान आहे. कोणीतरी कौतुक केलं यातच खूप मोठं असं समाधान आहे. त्यानंतर बायकांसाठी दूध बनवलेलं होतं ते सुद्धा दिलं. आणि एक एक बायका येतात, त्यांना जसं जमेल तशा पद्धतीने. आणि वीरूच्या सवंगड्याचा मेळासुद्धा जमलेला होता. तुम्हाला समजलंच असेल बोरणाहणे करायचं, आमच्याकडे तर त्याला लूट म्हणतात. तर बोराची जागा ही चॉकलेट बिस्किट गोळ्यांनी घेतली. त्यानंतर वीरू चौरंगावर बसत नव्हता, तर मुलाच्या सोयीनुसार त्याला खाली बसवलं. सर्वांनी औक्षण करून घेतलं.
हाय कर हाय. वीरूला द्या आवाज.
तर कसा वाटला माझा हळदी कुंकवाचा कार्यक्रम? माझा साधा सिंपल असा मी प्रोग्राम ठेवलेला होता. असा गमती जमतीचा पूर्ण हा 2-3 तासाचा टायमिंग निघून गेला. नंतर मुलंसुद्धा कंटाळली, तर चला आपल्या आपल्या रुटीनला तर लागावंच लागत. तर विवानचे फ्रेंड होते, त्यांनासुद्धा दूध दिलं, त्यालासुद्धा दिलं. त्यानंतर मी सुद्धा थोडंसं माझा माइंड फ्रेश होण्यासाठी, फटाफट कामं वगैरे आवरण्यासाठी मी सुद्धा थोडंसं दूध घेतलं. तर घरामधला तुम्हाला पसारा दाखवतेच किती सारा आहे. आता हळदी कुंकू वगैरे झालेला आहे, पण पसारा तुम्ही पाहू शकता किती सारा झाला. आणि विरूनी सर्व अशी रांगोळीसुद्धा मिटवून टाकलेली आहे. तर कसा वाटला तुम्हाला माझा आजचा ब्लॉग? तर नक्कीच चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, कारण तुमच्या सपोर्टची मला खूप काही गरज आहे. आणि कमेंटसुद्धा करायला विसरू नका की तुम्हाला काय नवीन अजून बघायला आवडेल, तर नक्कीच मी तुम्हाला ते व्हिडिओद्वारे शेअर करण्याचा प्रयत्न करेन. I hope की आजचा ब्लॉग तुम्हाला नक्कीच आवडला असेल. तुमच्यासोबत मी काही फोटोजसुद्धा शेअर केलेले आहे ह्या व्हिडिओमध्ये, तर नक्कीच शेवटपर्यंत बघा. तोपर्यंत जय गजानन, बाय.